नमस्कार, आज आपण nagpanchmi स्पेशल पुरणाचे dinde बनवणार आहोत. अतिशय पारंपरिक असा हा पदार्थ आहे. चला तर आता आपण पुरणाचे दींड बनवायला घेऊया. साहित्य आणि कृती बघूया. पुरण बनवण्यासाठी आपण अर्धी वाटी डाळ मी 1 तास भिजवून ठेवलेली होती. त्याच्या दुप्पट पाणी, 1 चमचा तूप, मीठ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण पुरण बनवून घेऊया. पाणी थोडं गरम झाल्यानंतर भिजवलेली डाळ किंवा डायरेक्टसुद्धा तुम्ही डाळ टाकू शकता. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप ऑप्शनल आहे, पण तुपामुळे पुरण लुसलुशीत होतं आणि पचायला सुद्धा हलकं होतं. त्यामुळे शिजतानाच थोडंसं तूप टाकलं की दींड आणखीन सॉफ्ट होतात. आता आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तुम्ही न भिजवता डाळ टाकली तर 4 ते 5 शिट्या लागतात आणि भिजवून टाकली तर 3 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते. कुकर लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकर गार झाला आहे, आपण डाळ चेक करूया. छान कोरडी अशी आपली डाळ शिजून तयार आहे. कटाची आमटी करायची असली तर आपण जास्त पाणी घालतो, पण आपल्याला दींड बनवायचे म्हणून आपण कमी पाणी घातलं होतं. आपण पुरण बनवायला घेऊया. गरम पुरणातच आपण बारीक करून घेतलेला गूळ टाकून घेणार आहोत. गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे किंवा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजेच तो पटकन पुरणात मिक्स होतो आणि पुरण लवकर तयार होतं. पुरणच्या चाळणीने आपण पुरण चाळून घेणार आहोत. यात गुळही मिक्स होतो आणि डाळसुद्धा बारीक होते. गरम गरम डाळ असताना जर आपण बारीक केली की ती लवकर बारीक होते, पुरण छान सॉफ्ट बनतं. पुरण आपण चाळून घेतलेलं आहे. कुकरमध्येच आपण पुरण ड्राय करून घेणार आहोत. याला आपण कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर पुरण चटकतं. पुरण आपण ड्राय करून घेतलं आहे. आता थोडी वेलची जायफळ पूड टाकून घेऊया. पुरण व्यवस्थित मिक्स करून गार करायला ठेवूया. आपण जे रोज गव्हाचं पीठ वापरतो ते पीठ एक मोठी वाटी, एक वाटीसाठी 1 चमचा बारीक रवा, 1 चमचा साजूक तूप किंवा तेल, चिमूटभर मीठ, गव्हाचं पीठ, रवा, मीठ, तूप हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं पोळ्यांसाठी पीठ मळतो तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. 10 मिनिटं आपण पीठ झाकून ठेवूया. दिंडांसाठी छोटे छोटे गोळे करून छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण पुरणाचे गोळे, पिठाचे गोळे करून घेतले आहेत. पुरणाचे दींड बनवायला घेऊया. पीठ लावून आपल्याला छान पारी लाटून घ्यायची आहे. आपण जसं करंज्यांना पारी लाटतो तशी पारी लाटून घ्यायची आहे. यात आपण पुरण भरून घेणार आहोत. थोडा तुपाचा बोट लावून घेणार आहोत. साईडला आपण थोडं थोडं पाणी लावून घेणार आहोत, म्हणजे दींड छान चिपकेल. पारी थोडी जाडसर असली तरी चालते.
असा हा एक प्रकारचा दिंड झाला. आता आपण आणखीन एक वेगळा प्रकार बघूया. एक लांबट आपण पारी लाटून घेतलेली आहे. त्यात आपण पुरण टाकून घेणार आहोत. साईडला पाणी लावून घेणार आहोत. करंजीप्रमाणे आपण पुरण भरून घेणार आहोत. याच्या साईड्स आपण दुमडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळे दिंड बनवून घेणार आहोत. आपण सगळे दिंड लाटून घेतलेले आहेत. आता आपण हे स्टीम करून घेऊया. तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आहे, म्हणजेच दिंड चिपकणार नाही. दिंड आपण 5 मिनटं वाफवून घेऊया. दिंड छान वाफलेले आहे. 5 मिनटं झालेले आहेत. दिंड वाफवून तयार झालेले आहेत. दिंड आपण तुपासोबत, गुळवणीसोबत किंवा खिरीसोबत खाऊ शकतो. तयार आहेत आपले पुरणाचे dinde. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.